आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत एक मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. एक मार्च रोजी जागतिक समुद्री गवत दिवस असतो आणि शून्य भेदभाव दिन असतो. एक मार्च रोजी घडलेल्या घटना. अठराशे तीन ओहायो अमेरिकेचे सतरावे राज्य बनले. अठराशे बहात्तर जगातील पहिले राष्ट्रीय उद्यान येलोस्टोन राष्ट्रीय उद्यानाची स्थापना झाली. अठराशे त्र्याहत्तर ई रेमिंग्टन अँड सन्स कंपनीने पहिल्या व्यावसायिक टाईपरायटरचे उत्पादन सुरू केले. अठराशे त्र्याण्णव अभियंते निकोला टेस्ला यांनी पहिला रेडिओचे प्रात्यक्षिक दाखवले. अठराशे शहाण्णव हेनरी बेकरेल यांनी किरणोत्सार्गी कण शोधले. एकोणावीसशे एक ऑस्ट्रेलियन सैन्याची स्थापना झाली. एकोणावीसशे सात टाटा आयर्न अँड स्टील कंपनीची स्थापना झाली. एकोणावीसशे छत्तीस अमेरिकेतील महाकाय हुवर धरण पूर्ण झाले. एकोणावीसशे शेहेचाळीस बँक ऑफ इंग्लंडचे राष्ट्रीयीकरण झाले. एकोणावीसशे सत्तेचाळीस आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने आपले कामकाज सुरू केले. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस गुवाहाटी उच्च न्यायालयाची स्थापना झाली. दोन हजार दोन हबल स्पेस टेलिस्कोपची सेवा देण्यासाठी S T S one zero nine वर स्पेस शटल कोलंबिया लॉन्च करण्यात आले. एक मार्च रोजी घडलेले जन्म. सोळाशे त्र्याऐंशी सांगांग गात्सो सहावे दलाई लामा. एकोणावीसशे बावीस डॉक्टर नारायण विष्णू धर्माधिकारी महाराष्ट्र भूषण पुरस्कार लाभणारे. एकोणावीसशे बावीस इत्झॅक राबिन नोबेल पारितोषिक विजेते इस्रायलचे पाचवे पंतप्रधान. एकोणावीसशे तीस रामप्रसाद गोयंका उद्योगपती. एकोणावीसशे चौवेचाळीस बुद्धदेव भट्टाचार्य पश्चिम बंगालचे सातवे मुख्यमंत्री. एकोणावीसशे एक्कावन्न नितीश कुमार भारतीय राजकारणी बिहारचे मुख्यमंत्री. एकोणावीसशे पंचावन्न एस डी शिबुलाल इन्फोसिस टेक्नॉलॉजीचे सहसंस्थापक. एकोणावीसशे अडुसष्ट सकील अंकोला क्रिकेटपटू. एक मार्च रोजी घडलेले निधन. एकोणावीसशे चौदा गिल्बर्ट एलियट मरे क्लॅनमॉड भारताचे छत्तीसावे गव्हर्नर जनरल. एकोणावीसशे एकोणनव्वद वसंतदादा पाटील महाराष्ट्राचे पाचवे आणि नववे मुख्यमंत्री. एकोणावीसशे नव्याण्णव पंडित दत्तात्रय शास्त्री धुंडीराज कवीश्वर वेदविद्येचे आणि संस्कृतचे गाढे अभ्यासक. दोन हजार तीन गौरी देशपांडे कादंबरीकार. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.